आज आपण एका अशा प्राचीन आणि खरं तर जरा गूढ कथेत शिरणार आहोत. मित्ताविन्द जातक, वेदनेचा मुकुट. ही कथा ऐकल्यावर ना कर्माचा सिद्धांत म्हणजे काय यावर आपण नक्कीच विचार करू.
जरा विचार करा, एक अशी शिक्षा जी कधीच म्हणजे कधीच संपत नाही. डोक्यावर एक दगडाचा मुकुट आहे जो सतत असह्य वेदना देतोय. अंगावर काटा येतो ना हे ऐकून? आणि गंमत म्हणजे ही तर कथेची फक्त सुरुवात आहे.
आता साहजिकच आपल्या मनात प्रश्न येतो की अरे बापरे, असं काय मोठं पाप केलं असेल कोणी की त्याला इतकी इतकी अंतहीन शिक्षा मिळावी? चला तर मग या वेदनेच्या मुकुटामागचं रहस्य काय आहे ते शोधून काढूया.
पण थांबा, या शिक्षेच्या मुळाशी पोचण्याआधी ना आपल्याला ही कथा नक्की कोणत्या प्रकारची आहे हे समजून घ्यावं लागेल. तर चला सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, मागील जन्माच्या कथा. आणि बघूया या जातक कथा म्हणजे नेमकं काय असतं.
हे बघा, ही काही कुठली तरी काल्पनिक गोष्ट नाहीये. ही कथा स्वतः गौतम Buddha आंनी सांगितलेली आहे जेतवन विहारात. आणि ती पण कोणासाठी? तर एका अशा भिक्खूसाठी जो थोडासा स्वच्छंदी होता, म्हणजे स्वतःच्याच मनाचा ऐकायचा.
मग आता प्रश्न येतो की या जातक कथा म्हणजे नेमकं काय? सोपं आहे. ह्या कथा म्हणजे Buddha आंनी त्यांच्याच पूर्वजन्माबद्दल सांगितलेले किस्से आहेत. आणि याचा उद्देश काय? तर वर्तमानातल्या एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या समस्येवर एक नैतिक धडा शिकवणं. म्हणजे भूतकाळातून वर्तमानाला दिलेला एक महत्त्वाचा संदेशच जणू. ठीक आहे, आता आपल्याला पार्श्वभूमी कळाली आहे. चला आता थेट कथेच्या हृदयात हात घालूया आणि त्या शिक्षेचं कारण शोधूया. आपला दुसरा विभाग आहे बोधिसत्वाचा आदेश. आणि इथेच तो सगळा निर्णायक क्षण दडलेला आहे. तर या कथेमध्ये दोन मुख्य पात्र आहेत. एक आहे मित्ताविंदक, ज्याला पापी म्हटलंय, आणि दुसरा आहे बोधिसत्व. बोधिसत्व म्हणजे कोण? तर Buddha आंचाच एक पूर्व अवतार, जो इथे न्याय देण्याच्या भूमिकेत आहे. बोधिसत्वाचा जो आदेश आहे ना, तो दोन भागांमध्ये आहे. पहिल्या भागात सांगितलंय की मित्ताविंदकाने काय गमावलं. काय गमावलं? तर स्फटिक, चांदी आणि रत्नांनी भरलेले आलिशान महाल हे सगळं ऐश्वर्य त्याच्या चुकीच्या कर्मांमुळे त्याच्याकडून काढून घेण्यात आलं. आणि मग या सगळ्या ऐश्वर्याच्या बदल्यात त्याला मिळालं काय? तर एक दगडी शिरस्त्राण. विचार करा, फक्त आणि फक्त वेदना देण्यासाठी बनवलेली एक वस्तू. किती मोठा विरोधाभास आहे हा, नाही का?
आणि सगळ्यात सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय होती माहितीये? ही शिक्षा किती काळ चालेल? बोधिसत्वाचा आदेश एकदम स्पष्ट होता, जोपर्यंत तुझं पाप संपत नाही आणि तुझं जीवन संपत नाही तोपर्यंत ही वेदना थांबणार नाही. म्हणजे बघा, शिक्षेचा थेट संबंध कर्माशी जोडलेला होता.
बरं, ही झाली प्राचीन कथा, पण या कथेचा वर्तमानाशी काय संबंध? बुद्धांनी ही कथा का सांगितली? चला आता आपल्या शेवटच्या भागात जाऊया, धड्याचे अनावरण. इथेच भूतकाळ आणि वर्तमान यांची गाठ पडते. तर कथा सांगून झाल्यावर बुद्धांनी त्या कथेतील पात्रांची खरी ओळख उघड केली आणि इथेच याच क्षणी त्या कथेचा खरा अर्थ सगळ्यांसमोर आला. आणि ते रहस्य काय होते माहितीये? तो जो पापी मित्ताविंदक होता ना, तो दुसरा तिसरा कोणी नसून तोच स्वच्छंदी भिक्खू होता ज्याला Buddha उपदेश करत होते. आणि तो देवांचा राजा म्हणजे बोधिसत्व, ते स्वतः Buddha होते. म्हणजे ही कथा त्या भिक्खूसाठी त्याच्याच कर्माचा एक आरसा होती. मग ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सगळ्यात पहिलं म्हणजे ही प्राचीन कथा वर्तमानातल्या वागणुकीसाठी एक आरसा होती. दुसरं, मूळ पाप काय होतं? तर स्वच्छंदी असणं, मनमानी करणं. तिसरी गोष्ट, दिलेली शिक्षा ही भूतकाळातल्या कर्मांचाच थेट परिणाम होती. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कथेचा उद्देश एक पोटेंट, एक शक्तिशाली चेतावणी देणं हा होता.
आणि जाता जाता एक प्रश्न मनात येतोच की जर भूतकाळातल्या आपल्या कृतींचे पडसाद आजच्या आपल्या जीवनात उमटत असतील, तर मग आज आपण जी कथा लिहितोय, म्हणजे आजची आपली कर्म, ती आपलं कोणतं भविष्य घडवत असतील? खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?